टीपू सुलतान जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. मुस्ती येथील हजरत टीपू सुलतान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने टीपू सुलतान जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गावातील तरुणांनी उत्कृष्ट प्रतिसाद नोंदवला. एकूण 47 तरुणांनी रक्तदान केले. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष हसन नदाफ यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले व संस्थेच्या रक्तदान शिबिराचे हे आठवे वर्ष असून आज तगायत 800 युवकांनी रक्तदान केले आहे. त्यानंतर गावचे ज्येष्ठ नेते माजी सभापती भीमाशंकर जमादार यांच्या शुभहस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी माजी सरपंच नागराज पाटील, उपसरपंच हरीश शिंदे, माजी उपसरपंच महादेव पाटील, माजी सरपंच रमेश चव्हाण, तंटामुक्त मुक्ती अध्यक्ष गौतम चौधरी, ग्रामपंचायत सदस्य विजय चव्हाण, अशोक कस्तुरे, सुधाकर गायकवाड, अमीन मनियार, इलाही तांबोळी, ज्येष्ठ नेते सैफन तांबोळी व तसेच बाबालाल तांबोळी, सैपन कोतवाल, अमीर नदाफ, याकूब मुजावर, कादिर फुलारी, भाईलाल मनियार, जाकीर फुलारी व ग्रामस्थ, रक्तदाते मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. सिद्धेश्वर ब्लड बँक संकलन यांनी काम पाहिले. या बातमीचे वृत्तसंकलन आमचे प्रतिनिधी शफीभाई मनियार यांनी केली आहे.
रक्त तयार व्हायची प्रयोगशाळा म्हणजे फक्त मानवी शरीर आणि मानवी शरीरातूनच दुसऱ्या शरीराला रक्त या ठिकाणी द्यावं लागतं. आणि आज रक्तदानचं आव्हान या ठिकाणी सातत्यानं शासनाच्या वतीनं, अनेक संघटनेच्या सातत्याने केलं जातं की रक्तदान वाढलं पाहिजे, कारण आज हे स्पर्धेचे युग आहे, धकाधकीचं युग आहे. आपण पाहतोय, वर्तमानपत्र वाचतो, दररोज अनेक या ठिकाणी अपघात होतात. अपघात झाल्यानंतर या ठिकाणी अनेकांना रक्ताची गरज या ठिकाणी असते, म्हणून सातत्यानं आणि.